शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
नाशिक युवा नेते अजिंक्य अण्णा चुंबळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. नाशिक शहरातील युवा नेते व गवळणगावचे सरपंच अजिंक्य अण्णा चुंबळे यांचा वाढदिवस विविध पदाधिकारी, मान्यवर तसेच मित्रपरिवाराच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती कल्पनाताई चुंबळे, माजी सभापती शिवाजी चुंबळे, प्रताप चुंबळे, वामन तात्या चुंबळे, बाजीराव तात्या चुंबळे यांच्यासह परिवारातील सदस्य उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त अजिंक्य अण्णांनी आपल्या दीर्घकाळच्या एका इच्छेची पूर्तता करत आपल्या रेंजवर नामांकित कंपनीचे चारचाकी वाहन खरेदी केले. नवीन गाडीचे पूजन करून पारंपरिक पद्धतीने कार्यक्रम पार पडला. यावेळी ढोल ताशांच्या गजरात व मित्रपरिवाराच्या आनंदमय वातावरणात सोहळा साजरा करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान केक कापून वाढदिवसाचा आनंद द्विगुणित करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी अजिंक्य अण्णा चुंबळे यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. युवा नेते म्हणून त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याचे कौतुकही करण्यात आले. वाढदिवसाचे औचित्य साधून गावातील कार्यकर्त्यांनीही अण्णांप्रती आपले प्रेम व कृतज्ञता व्यक्त केली. युवा नेते अजिंक्य अण्णा चुंबळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. नवी स्वप्ने, नवी गाडी आणि नवा उत्साह.
NEWS TODAY Nashik.
Shrikant Anna enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे JCB, Poclain व ट्रॅक्टर योग्य दरात भाड्याने मिळतील. संपर्क 7020272121, 9373915975, 02532371010. पत्ता: विजयनगर बस स्टॉप, नवीन नाशिक.